आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाने 1 मार्च 2025 रोजी नाशिक रोड व उपनगर पोलीस ठाण्यात गस्त करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारावरून सुंदरनगर देवळाली गाव परिसरातून जय उर्फ भारी वाल्मिक घोरपडे व 21 यास मोठ्या शिताफीने सापळा रचत ताब्यात घेतले असता त्याच्याकडून 32,000 रुपये किमतीचा एक देशी कट्टा व दोन जिवंत काडतूस मिळून आले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवत उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आघाव, सुनीता कवडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.